S G one Marathi news, आपला जिल्हा आपली बातमी. लाईक व शेअर करायला विसरू नका.
जवळबन ते सोनिजवळा jal jivan mision योजना अंतर्गत हे काम चालू आहे. हर घर नळ हर घर जल हे अ, शासनाचं धोरण आहे आणि ह्या योजनेला चार कोटी तेरा लाख रुपये हे योजनेचं बजेट आहे आणि ही पंच्याहत्तर हजार लिटर पाण्याची टाकीची क्षमता आहे. आणि ह्या पाण्याच्या टाकीचे गजाचे वापरले, ह्या बघा, ही बारा एम एमचे पूर्ण गज आहेत. ही जे पाण्याची टाकीला गज वापरलेले आहेत ती अ, भीममध्ये बी बारा एम एम आहे आणि कॉलमला बारा एम एम आहे. जर आपण स्मशानभूमी बांधायची ठरली तर त्याला बारा एम एमचे गज वापरतात. आणि ही पाण्याची टाकी आहे, पाण्याची टाकी हा लाईफ टाईम राहणार आहे. इथं लोकाला पाणी पिण्यासाठी राहणे, कागदावर योजना करायची नाही तर ही टिकाऊ योजना करायची आहे. तर ही गुत्तेदार कोण आहे, ते गुत्तेदार फक्त त्यांना पैसे खाण्यासाठी, पैसे अ, चा अपहार करण्यासाठी हे काम चालू आहे त्यांचं. हे काम टिकाऊ नाही, ही काम येणाऱ्या दुसऱ्या अ, दहा पाच वर्षामध्ये पडायसारखं काम आहे. ह्या कामासाठी त्यांनी व्यवस्थित काम करावं, नाही तर आम्ही अ, दोन तारखेला उपोषण, आमोराला उपोषण बसण्याचा इशारा दिलेला आहे. त्या पद्धतीने आम्ही उपोषणाला बसू. पाईपलाईनचा विषय आहे, पाईपलाईन सुद्धा त्यांनी एक मीटर ही खुली असायला पाहिजे, परंतु त्यांनी एक मीटरची खुली कुठल्याही प्रकारे केलेली नाही. आणि अ, दोन अडीच फुटाच्या पुढं एकही अ, कुठं खोली दिसत नाही. आणि दु- दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी जे पाईपलाईन आणली घातलेली काही ठिकाणी ती ब्याऐंशीच्या रस्त्यामधून पाईपलाईन घातली. उद्या ब्याऐंशीचा रस्ता जर मोठा होणार असेल किंवा पाईपलाईन फुटली तर ते रस्ता उकडून पुन्हा पाईपलाईन दुरुस्त करावं लागेल. अशा प्रकारचं पूर्ण काम बोगस काम चालू आहे. इथलं इंजिनियर असेल, ह्यांना कुठल्या गोष्टीचं विचारलं तर ती उत्तरं उडवाउडीचे करतात, त्यांना उत्तरं देता येत नाहीत. आता हे पाण्याच्या टाकीवर इथं उभा आहे आणि हे आपण काम बघता, हे काम बघत असताना ही पूर्ण बारा एम एमचा गज वापरून हे कामाचं चालू आहे. जर आपण घराचं काम करीत असाल तर घर घराच्या बेसमेंटला पायाला आपण सोळा एम एम वीस एम एमचा गज वापरायचा. आपण बघतात की मजबूत होईल, पुढच्या दहा पिढ्यासाठी चांगलं होईल, परंतु ह्या गावच्या पाण्यासाठी ही वापरणारा गज ही पूर्ण बारा एम एम वापरलेला आहे. यासाठी रितसर अं, मी अं, ह्याला कार्यालयाला आपल्या तक्रार केलेली आहे. आणि काम जर व्यवस्थित नाही झालं, कामाला समितीचं एक समिती स्थापन करून त्या समितीमार्फत कामाची चौकशी व्हावी. जर नाही झाली तर मी दोन तारखेला उपोषणाला बसणार आहे, ही मी लेखी दिलेलं आहे. धन्यवाद.